सभा निवडणूक 2024 आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार वैभव पिचड. हांडे साहेब जरा शांत राहा. हो, येत्या 20 तारखेला रिक्षाच्या समोरील बटन दाबून आपण भाऊंना प्रचंड मताने निवडून द्यायचं. खरं तर गेल्या 40 वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये माझी सभा अकलापूरमध्ये व्हायचीच बाबू, आणि तिथंच व्हायची. हे लोकशेठ आहेत आता, परंतु त्या काळात मी पिचड साहेबांवर टीका करायची आणि अकलापूरचे एक साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते ते आज आपल्यात नाहीत, रामभाऊ तळेकर, ते मला प्रत्येक सभेत विरोध करायचे. काही बोला पण साहेबांना बोलू नका, विकासावर बोला पण साहेबांना बोलू नका. आता रामभाऊ दादा असते ते झालेच असते माझ्याकडे. परंतु मग 40 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही साहेबांशी एवढा संघर्ष केला, आम्ही त्यांच्या विरोधात होतो. जे आता आमदार आहेत ते मनसेचे तालुका अध्यक्ष होते. भाऊ आमदार झाले, भाऊंची जिल्हा परिषदेची जागा रिकामी झाली. आम्ही विचार केला, आमची मतं, मनसेची मतं, बांगड्यांची मतं, अशी सगळी मतं एकत्र जर केली तर आपला उमेदवार निवडून येईल. आणि म्हणून डॉक्टर लहामटेंना आम्ही त्यावेळेस जिल्हा परिषदेला उभं केलं. रुपया नव्हता त्याच्याकडे, बिचारा हाफ शर्ट घालायचा. त्या निवडणुकीत मी त्याला 30,000 रुपये देऊन निवडून आणलं. पहिल्यांदा जिल्हा परिषदेला निवडून आणलं. नंतर झेडपीतून बंधारे बिंधारे इकडचे तिकडचे दलित वस्ती आमची मिळायला लागली, त्या टक्केवारी करायला लागली, ते तोंडाला रक्त लागलं. मग ते दुसऱ्यांदा त्याला सातेवाडीला उभा केला. तेव्हा 10-15 लाख रुपये खर्च करून निवडून आणला. काही पैसेच नव्हते, थोडेफार जमवले तेवढे, तेव्हा निवडून आणला. नंतर त्याच्या वडिलांनी शिवसेनेत प्रवेश केला. नंतर आमच्याकडे त्यांना तिकीट दिलं नाही शिवसेनेचं, ते लगेच कम्युनिस्टांचे उभे राहिले होते बा तुम्हाला वेळा कधी घेऊन, त्यानंतर डिपॉझिट जप्त झालं. परत हा भाजपत आला, मग याला भाजपत आम्ही मोठं केलं. चुकून दुर्दैवाने भाजपत पिचड साहेबांची एंट्री झाली. याला लगेच आम्हाला लात मारली, गेला राष्ट्रवादीमध्ये. आता राष्ट्रवादी त्यावेळेस लोकांनी वातावरण थोडंसं बरं ठीक आहे, 40-45 वर्षाचं साहेबांचं काम, कामाकडे का पाहता बा, एक तरुण उमेदवार आहे, गोरा गोमटा आहे, चला देऊ याला निवडून. आमचे सगळे मराठ्यांचे पुढारी विरोधात गेले, सगळे आदिवासी एक झाले. मग अशोक बागरे झाले, तळपाडे झाले, मारुती बेंगाळे झाले, त्यानंतर सतीश बागरे झाले, नंतर आमचे अजित नवले, मधुकर नवले, सगळी टोळी एकत्र झाली. सगळी टोळी प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या गावात काहीतरी असतात ना हो, सगळ्यांनी एकत्र होऊन 1 लाख मतं याला पडली.
हे निवडून आल्यावर झालं 8 दिवसातच एकला चलो रे, सगळ्यांना उचकून दिलं. मी जनतेचा आमदार आहे म्हणे, मला पुढाऱ्यांची गरज नाही. अरे शरद पवार साहेब मुलगीला उभं केलं सुप्रियाताईंना, आनंदराव थोपट्याची 40 वर्षाची दुश्मनी, हर्षवर्धन पाटलाची 40 वर्षाची दुश्मनी, संभाजीराव काकड्याची 40 वर्षाची दुश्मनी. पवार साहेब आपल्या मुलीसाठी त्यांच्या घरी गेले आणि पाय धरले, माझ्या सुप्रियाला मदत करा. आणि ज्यांनी यांना निवडून दिलं, जे पुढारी याच्या बरोबर होते, जे आदिवासी नेते याच्या बरोबर होते, यांना काय विचारता या भिकार भंगारांना? हे भिकार भंगार अकोल्यात आला, मराठ्यांनी माझा नाद करायचा नाही. अरे असं कसं, तू कोण असा, तुला कसला गर्व झाला मराठ्यांनी तुझा नाद करायचा नाही, मराठ्याची शेपटी धरून फिरवीन. बरं करा, आता मराठ्यांच्या हातात आली तुझी शेपटी. आमचा एक मराठी त्या दिवशी इकडे गेला कळसुबाईला, पाकिट पुढारी, आता कारगावला कालही कारगावला होता तो, कळसुबाई टू कारगाव मधले 8 दिवस आलाच नाही, पाकिट मिळालं नाही तर यायचंच नाही. कळसुबाईला काय म्हटलं, मी आदिवासीच्या लोकांना सांगायला आलोय की आमच्या मराठ्यांनी तुमचा पठ्ठ्या घेरलाय. म्हणजे आदिवासीतून मराठ्यात भांडण लावायचे. खाली आले का म्हणायचे आदिवासींच्या विरोधात वागा, वर गेले का मराठ्यांच्या विरोधात वागा. अशा जातीच्या भिंती 45 वर्षाच्या कालखंडामध्ये कधीही साहेबांनी उभ्या केल्या नाही. आता याच्याबरोबर आम्ही 10-15 वर्ष काढले, मला माहिती आहे फार ठार याडे. मी त्याला आता सांगितले की 18 तारखेला माझी सभा आहे बाजार तळावर, तुझ्या किती विकास केला, तुझी कागद घेऊन ये आणि मी येतो. सांग लोकांना, त्याचे जे कोणी कार्यकर्ते तिथं गावात असतील त्यांना मी सांगतो, 2,500 कोटी रुपये आणले म्हणतो. अरे केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या योजना आहेत, TSPचे पैसे 880 कोटी रुपये म्हणजे जवळजवळ 900 कोटी रुपये जलजीवन योजनेचे आहे की फार वाडी वस्तीवर पाणी जावं, ही केंद्र सरकारची योजना आहे, तिच्यासाठी 800 कोटी आले. नितीन गडकरींनी अकोल्याचे घोटीच्या रस्त्याला 400 कोटी दिले, म्हणजे किती झाले? 1200 कोटी. पालकमंत्र्यांनी हे देवस्थान, गावांतर्गत रस्ते या सगळ्याला 400 कोटी दिले, किती झाले? 1600 कोटी. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दलित वस्ती अंतर्गत रस्त्यांना 100 कोटी दिले, किती झाले? 1700 कोटी. आणि 400 कोटी TSPचे. TSPचे म्हणजे पिचड साहेबांनी 90 साली स्वतंत्र आदिवासीचं बजेट केलं, त्या बजेटमधून दरडोई मानसी पैसे मिळतात, ते 400 कोटी. किती झाले? तुझे 25,000 कोटी कुठे, 2,500 कोटी कुठे? अरे एक निळवंडे धरण भरलं, बांधलं, त्याला 25,000 कोटी आणि त्याच्या कॅनलला 5,000 कोटी लागले. 30,000 कोटीचा एकच प्रकल्प साहेबांनी केलाय.
हा? आणि अशी किती धरणं बांधली, छोटे छोटे तलाव बांधले, ह्या सगळ्यांची गणती केली तर किती हजार कोटी होईल? तू काय केलं? सरकारकडून 25,000 2,500 कोटी आले, त्यातले 20% पैसे काढले, किती झाले? 500 कोटी. पक्ष फुटला, 4-5 दिवस हा शरद पवारांबरोबर गेला, पवार साहेबांनी दिले 5 कोटी. आणि मग नंतर मुंबईवरून आला आणि अकोल्यात एक पत्रकार परिषद घेतली, म्हटलं आम्हाला विकासाबरोबर राहायचंय, मी जनतेशी चर्चा करतो. 2-4 दिवस लवाळीला लपला. अजितदादाच्या कार्यकर्त्याला कळालं हे लवाळीच्या डोकराच आहे. मग प्रशांत गायकवाड बँकेचे डायरेक्टर आणि बाळासाहेब जगताप नगरचे, हे दोघं जण पैसे घेऊन गेले 50 खोके. आणि लगेच अकोले झाला. म्हटलं अरे शरद पवार खोके 5 खोके, दादांचे 50 खोके, विकास इकडे जादा आहे, मी विकासाबरोबर चाललो, त्यांच्याशी गद्दारी. आता लोकसभेला लोखंडे साहेबांकडून 6 कोटी घेतले, म्हणजे माझे 1.25 लाख मत आहेत, हे सगळे पैसे द्यावे लागतील. 6 कोटी मतं किती पडली? 30,000. नाकी महायुती धरून भाजप शिंदे सेना याचे 1.25 लाख, परत त्याच्यात 6 कोटी घातले, किती मतं झाली? 30,000. लोखंडे साहेब फक्त आपल्या मतांमुळे पडलं, नाही तर खासदार झाला असता. लोखंडे साहेबांच्या पाठीत द्यायला खाली येतो पैसे. तुझी लाख मत आहेत आता कुठे आहेत? तुझ्या बरोबर त्यावेळी तळपडे होता, आता तळपडे उभा आहे, तळपडे 7-8 मतं खाणार. आमचा मित्र मारुती मेंगाळ उभा आहे, मारुती मेंगाळे 10-15 हजार मतं खाणार. तुला पडणार ते युतीचे 30 पडले होते, आता युतीतल्या आम्ही बाहेर आहे, शिंदे सेना बाहेर आहे, गेल्या वेळेस मनसे त्याच्यावरती, मनसे आमच्या बरोबर आहे. आता RPIला पाठिंबा दिला, गवई गटाने दिला ना, आठवले गटाने दिला, आमच्या संभाजी ब्रिगेडनं पाठिंबा दिला, अनेक पक्षांनी पाठिंबा दिले भाऊंना, आपला प्रहार संघटनेनं पाठिंबा दिला. एवढी लोक एकत्र झाल्यावर तू एकटा चढ कुठे चालला? आता विकास होऊ नाही भाषण. काल गारगावला ऐकलं असेल, आपला आमदार देवळात झोपतो. अरे सरकारनं तुला आमदार निवास दिले मुंबईला 5 स्टार हॉटेल, तू का देवळात झोपतो? गार पाण्याने आंघोळ करतो आमदार, गार पाणी. अरे एवढे गिजर रे, हिटर रे, आता फुकाट वीज मिळती, पाणी गरम कर कर ना आंघोळ. का लोकांनी सांगितलं आमदार मतं का द्या? आमच्या जनता डॉक्टर म्हणले आमदाराला मतं द्या, त्या देवळात झोपत आहे आणि गार पाण्याने आंघोळ करते. मग आता उद्यापासून तुम्ही या गार पाण्याने आंघोळ करा, मागा मत द्या, बा मी गार पाण्याने आंघोळ करतोय, मला आमदार करा. अरे मत विकास हो मागा ना, काय विजन आहे? 5 वर्षामध्ये एक थेंब सुद्धा तुम्ही पाणी अडवलं नाही.
वळण बंधारे बांधले पाहिजेत, पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे आणलं पाहिजे. मग अमनगंगेचं असू, दमनगंगेचं असू, हरिश्चंद्राचं असू, हे पाणी इकडे वळवलं पाहिजे. साहेबांनी गेल्या 5 वर्षामध्ये जे कडवाला जाणार पाणी पलीकडे होतं, नाशिक जिल्ह्यामध्ये कडवा डॅममध्ये जाणार पाणी, बितक्काला वळण बंधारे बांधले, कॅनल काढला, टनेल काढला आणि ते कडव्याला जाणारं पाणी आज आढळा पट्ट्यामध्ये आणलेलं आहे. सुजलाम सुफलाम झाले तिथे. आज आपण जे सुजलाम सुफलाम झालो, प्रत्येक गावामध्ये 2 व्हीलर असतील, 4 व्हीलर असतील, हे कशामुळे उभं राहिलं? तर परवा आमच्या रेड्याच्या एका सभेमध्ये एका म्हाताऱ्यानं बंदावरे नावाचा खूप खूप चांगलं सांगितलं त्यांनी मला की म्हणे साहेब, ज्या फुलंब्रीमध्ये, बीडमध्ये, जालनामध्ये 100-100, 200-200 एकरचे शेतकरी आहेत, ते आपले 2 एकरच्या शेतकऱ्याचा ऊस तोडायला येतात. काय येतात? 100 एकर जमीन आहे पण तिला पाणी नाही, 1 रुपयाचं उत्पन्न निघत नाही. पण आपल्या 2 एकरमध्ये आपण ऊस लावतो, तरकारी करतो, भाजीपाला करतो आणि त्यातून आपले कुटुंब सुजलाम सुफलाम झालेले आहेत. त्याचं सगळ्याचं श्रेय जर कुणाचं असेल तर पिचड साहेबांचं. महाराष्ट्रामध्ये एकमेव तालुका असा आहे, बारामतीच्या तालुक्यात आजही 40 गावांना टँकरनं पाणी द्यावं लागतं. आजही 40 गावांना टँकरनं पाणी द्यावं लागतं. गेल्या मे महिन्यामध्ये सुप्रियाताई सुळे पुण्याच्या कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसल्या होत्या. कशासाठी? माझ्या बारामतीतल्या गावांना 40 गावांना टँकर द्या. 4 वेळा बाप मुख्यमंत्री, भाऊ 3 वेळा उपमुख्यमंत्री, केंद्रात ही 10-15 वर्ष खासदार, बापही खासदार. आणि आताच्या निवडणूक खरं म्हणजे काय, आपण जनता विचार करीत नाही, आपण लोक ईडी असतो आणि गावातला पुढारी इतका हुशार असतो की आपले डोके बिघडीत असतो. तुम्ही निवडणुकीचा विचार करा, या निवडणुकीत आपल्या समोर 2 उमेदवार आहेत. कोणत्या पक्षाचे आहेत? कोणत्या पक्षाचे आहेत? दोन्ही राष्ट्रवादीचे. एक बापाचे आणि एक पोऱ्याच्या पक्षाचे, एक पितृपक्ष. पुतण्या म्हणजे पोऱ्याच येतो काय, पुतण्या म्हणजे काय? मग काय केलं, बारामतीमध्ये सुप्रियाताईच्या विरोधात भाऊजाई सून, भाऊजाईचं लढाई, सुप्रियाताई निवडून आली, भाऊजाई पडली. महिन्यात भाऊजाई राज्यसभेवर, शरद पवार राज्यसभेवर, सुप्रियाताई खासदार आणि सुनेत्राताई खासदार. एका घरात किती खासदार? 3 खासदार. आता अजितदादा आणि त्याच्या पुतण्या विरोधात, सक्का पुतण्या विरोधात, दोन्हीपैकी एक पडेल, एक आमदार होणार, एक विधान परिषदेत जाणार आणि तिसरा रोहित पवार इकडे उभा केलाय. परत घरात किती आमदार? मग 3 खासदार, 3 आमदार, तरी 40 गावाला प्यायला पाणी नाही. आणि 40 वर्षामध्ये ज्या माणसानं घराघरामध्ये पाणी पोहोचवलं त्याला गेल्या निवडणुकीमध्ये पराभूत करण्याचं काम चुकीच्या पुढाऱ्यांचं ऐकून आपण केलेलं आहे. या आमदाराने 5 वर्षामध्ये एक थेंबर पाणी अडवलं नाही आणि त्या आमदाराला माझ्या जाहीर आव्हान आहे, माझ्या गाडीत बस आणि घाटघरपासून सुरुवात कर, कंचा रस्ता चांगला आहे.
मला दाखव ना, त्याच्या पुढारी माझ्या बरोबर यायचं, चला बसा गाडी. अहो बरगडे दोन दोन बेल्ट लावायला लागले, बरगड्या मोकळ्या झाल्या आमच्या फिरून फिरून. एकही तालुक्यात रस्ता चांगला नाही, कुठं पाणी अडवलं नाही. ही मला आठवतो, एवढी मोठी आश्रमशाळा आहे आपली, साहेबांमुळे झाली नाही. इतक्या सुविधा, इतकी यंत्रणा मुलांचं. आम्हाला कॉलेज नव्हतं, कॉलेज झालं. अकोल्याला कारखाना नव्हता, कारखाना झाला. दूध संघ अतिशय व्यवस्थित चालू आहे. भाऊच्या नेतृत्वाखाली आज आम्ही 2-2.5 रुपये रिबीट देऊ शकलो. हे सगळं तू काय केलं रे बाबा? काहीच नाही. ज्यांनी मतं दिली त्याला लात मार, जो वाकडा बोलला त्याच्यावर केस कर. रस्त्याला चालता नसतो हा लाता मारीत कुत्र्यासारखा असा. हो, नाच्याचा आहेच आहे तो, तो रस्त्याला चालताना. आता त्या दिवशी मला आता यश दादा भाऊंना येतं येणं साहेबांच्या तिथे थांबणं गरजेचं होतं. मग आम्हीच भाऊ यश दादाला म्हणलं, दादा निकट कुटुंबाच्या वतीनं कोणतरी गेलं पाहिजे, चाल. त्यांनी सुरुवात केली, त्याची तिकडून रॅली आली आमदाराची आणि यश दादाची इकडून चालली होती. आता एखादा माणूस काय म्हणतो, अरे आपल्या बापाला लय बोलतोय, आज याला त्रास देतोय, त्याने आपल्या कुटुंबाला लय त्रास दिला, हा गुन्हा धरले असेल. पण संस्कार साहेबांचे एवढे चांगले, त्या भर बाजारपेठेमध्ये यश दादा गेला, त्याच्या पाया पडला. आता काय मला माहिती पाहिजे, एखाद्या वेळी लात मारली असती का, एवढं सर्किट आहे, नाही मारली हे दादाचं नशीब. अरे एवढं संस्कार माणूस, एवढे संस्कार कुणाला कधी या 45 वर्षात बाजीराव दराने गेल्या वेळेस पैसे गोळा केले त्याच्यासाठी, 500-500 हजार हजार लाख रुपये गोळा करून दिले. त्या बाजीराव दराला जेलमध्ये घेतले. आणि याचा जो मुख्य प्रचारक त्याच्या कोण नाही राहिला आता, तो काय नाही नाही सावंत, सावंत विनय सावंत हा म्हणतो मी लई संस्कार. 3 महिन्यापूर्वी विनय सावंतनं त्या राजूरमध्ये एका महिलेचा विनयभंग केला. 15 दिवस हा जेलमध्ये होता. आताही त्याच्यावर कोर्टात केस चालू होत्या विनयभंगाची आणि अॅट्रॉसिटीची. आणि हा लोकांना साधूपणा सांगतो मी लई संस्कारी आहे. आणि विनय म्हणतो, आणि मी आता बोलत नाही, नंतर नंतर कधी बोलशील, 23 तारखेला काय तेव्हा पडेलच, तेव्हा बोलायचं काही कामच नाही, तुम्ही बोलणार नाही. पण जनतेमध्ये जाताना तुम्ही संस्कार घेऊन गेले पाहिजे. निवडणुका येतील, आमदार 5 वर्षाला बदलेल, कोणी आमदार जर 5 वर्षाला होतील, पण या तालुक्याची संस्कृती जाती जातीमध्ये जर भिंती उभ्या राहिल्या तर निश्चितपणे आपला समाज दुभंगला जाईल. आणि समाज दुभंगायचा नसेल तर ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे संस्कार असलेले आणि ज्या माणसाने 45 वर्ष या तालुक्याचा संस्कार टिकवला, जातीतला एकोपा टिकवला, अशा माणसाबरोबर उभं राहिलं पाहिजे. आज तर परिस्थिती वाईट आहे, साहेब ॲडमिट आहेत, तरी सुद्धा भाऊंना म्हटलं ठीक आहे भाऊ, 4-5 दिवस राहिले, फार दिवस नाही, तुम्ही मतदानाच्या दिवशी तर नसले तरी चालाल, परंतु हे आम्ही जे लोक आहेत त्यांना कमीत कमी नमस्कार तरी घाला. म्हणून कालच्या धरून भाऊंना आणलेले आहे. नाहीतर भाऊंची पत्नी, भाऊंची कन्या, भाऊंचा मुलगा, भाऊंचे पुतणे हे घरोघर जाऊन तुम्ही साहेबांनी जी तुमची सेवा केलेली त्यातून उतराई होण्यासाठी आम्ही तुम्हाला नमस्कार करायला आलो, आम्हाला मदत करा म्हणून घरोघर तुम्ही इतकं वातावरण तुम्ही येऊन पहा अकोल्याला. याचं akole गटात लहामट्याचं एकाही गावात बूथ लागणार नाही याची व्यवस्था आम्ही करणार. दिसणार नाही तुम्हाला बूथ, तुम्हाला कोण लागून गेला. मी त्याला एक म्हणलं, बाबा तू इतका सुसंस्कृत का? मी एका सभेमध्ये एवढंच विचारलं, हरिश्चंद्र नगरीचा एक पत्नी एक वचनी आमदार तू रातच्या गल्ल्यांना हेलपाटे का मारीत? एवढंच बोललो, मी काहीच बोललो नाही. त्यानं दुसऱ्या दिवशी सकाळी पत्रकार परिषद घेतली, सगळे पत्रकार, आणि म्हणले शिवाजी तुम्हाला 2 वेळा माझ्या हातातून वाचला, आता काही वाचणार नाही आणि मारून टाकणार. पत्रकार परिषद घेतली. आता माझी पोरगी म्हणजे तुम्हाला माझीच आहे ती, ती काय तुम्ही ऐकत असेल तिची, तिनं लगेच पत्रकार परिषद घेतली आणि लांबट्याला फोन केला, हे लांबट्या कुठे रे तू, इकडे ये इथं. म्हणली माझ्या बापाची गरज नाही, मी भक्कम आहे त्याला. 3 दिवस अकोल्याला आलं नाही. मग आमचा मित्र तो नितीन जोशी त्याला निरोप पाठवला, भाऊ राजाला म्हणा तुझी ना आमची काय दुश्मनी का, पिचड्यानं तूच मला केलं, तूच मला राजकारण आणलं, पिचड्यांसाठी काय दुश्मनी का? अरे मी तुला राजकारण आणलं म्हणजे लोकांना लाथा मारायला आणलं का? तुझ्यावर संस्कार नाही. आता बापाला मारित लोकांचं काय त्याचं ज्ञान आहे? बापाला आमदार दिवसातून उचकून देते, असा जो माणूस आहे, काय संस्कार आहे याच्यावर? आणि तुम्ही पहा, तर तुमच्या गावातलं जर पत्र मागाय कोण गेलं असेल ना आणि त्याला पत्र द्यायला असेल तर हातवर का हे पत्र काम करायचं द्या सोडून, फक्त पत्र द्यायचं, पत्र सुद्धा देऊ शकत नाही.
आम्ही गेलो होतो पत्र आणायला.
हा
आम्ही गेलो होतो पत्र आणायला, आम्हाला म्हणे गपची बस म्हणे, बडबड बडबड करू म्हणे.
नाही नाही बघ, एक त्या दिवशी खिरविल्याच्या सभेमध्ये 10 वर्ष 10वीला असलेली मुलगी जगतापांची मागासवर्गीय मुलगी आहे, तिचे वडील आणि ते राजूरला गेले, तिला ॲडमिशन घ्यायचं होतं हॉस्टेलला, याचं पत्र पाहिजे होतं. 10 वर्षाची मुलगी सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत उपाशी याच्या घरात बसली, यानं पत्र दिलं नाही. हे 9 वाजता आलं, म्हणलं मुंबईला या. तिचे वडील ते दुसऱ्या दिवशी मुंबईला गेले, हे मुंबईत भेटलं नाही. मग त्यांना इकडून तिकडून कळालं, भाऊच्या ऑफिसला आले, भाऊनी पत्र दिलं आणि तिचं ॲडमिशन झालं. ती मुलगी त्या सभेत आली त्या दिवशी. अरे जर एक ॲडमिशन तू करू शकत नाही तर काय लोकांना शिक्षण देणार आहे, तू काय लोकांना उपकार करणार आहे? आणि म्हणून त्याचे 4 जातीचे काही चमचे असतील ना, ते गावात जाग्यावर जाग्यावर ठेका जमा करा. त्याला म्हणा तुम्हाला लई आमदार कार्यसम्राट आहे ना, घरी या, घरी जेवायला घाला, देवळात झोपत घरी झोपवा, काय घेणं नाही आम्हाला. आम्हाला अशा आमदाराची गरज नाही. आम्हाला जो आमदार पाहिजे तो समाजामध्ये आहे, जो जनतेमध्ये आहे, जनतेचं काम करतो, जो जात पात नाही पात पात नाही, अशा माणसाला निवडून द्यायचं की या येड्याला निवडून द्यायचं, एवढं तुम्ही लक्षात घ्या. हा येडा आहे का नाही ठार येडा तुम्हाला मी 18 तारखेच्या सभेत सर्टिफिकेट सहज दाखवून दिला, हा येडा आहे म्हणून. याच्या उपचार चालू आहे कुठे चालू हे सुद्धा सांगतो.
अरे कुणाचे उपकार? आम्ही मी सीताराम गायकर, गोरख मानकर, बाळू ताजने, आम्ही सगळ्यांना करोना झाला. आम्ही सगळी एका हॉस्पिटलला ॲडमिट होतो. यालाही करोना झाला, यालाही ॲडमिट केलं. पण शरद पवारांना वाटलं बाई एखादा आपला आमदार कमी व्हायला नको, त्याला तिथून ब्रिज कांडीला नेलं. ज्या शरद पवारांनी ब्रिज कांडीला नेऊन याला वाचवलं त्याच्याशी सुद्धा आघातारी करतो. तुम्ही कोण मतदार हो, कोण मतदार? आणि उद्या हे तुम्ही दोन्ही कोणी निवडून येऊ द्या, हे तुम्हाला सांगतो दोन्ही एकच आहे. शरद पवार एकच आहे, अजित पवार एकच आहे. ग चोरून दिवाळीला करंजा खायचं चालवलं होतं. अजित पवारांनी, शरद पवारांनी, सुप्रियाताईंनी एकत्र रातच्या करंजा खायच्या ठरवल्या होत्या. पण म्हणे आता हे निवडणुकीत लोक येतात, कुठं करंजा खात्या रातच्या? 23 तारखेपर्यंत करंजा बांधून ठेवल्या त्यांनी. 23ला बा संध्याकाळी सगळी एकत्र दिसते. आणि तुमच्या गावात भांडणं, शेळक्यांच्या विरोधात आबाळे आणि आबाळ्याच्या विरोधात शेळके, तेच झालं त्या बारामतीत. <laughs> दोन गट आणि यांचे झाले खासदार घरातल्या घरात, आणि दोन गावात हा त्याच्याकडे पाहिजे तो याच्याकडे पाहिजे. ही अशी परिस्थिती निर्माण करण्याचं काम 40 वर्षामध्ये यांनी केलेले आहे. म्हणून एक सुसंस्कृत असा आपला <coughs> उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. द्याल अकलापूरकर, द्याल का नाही? लवशेठ द्याला ना? म्हणून सर्वांना विनंती करतो आणि 100% भाऊंना निवडून द्या. भाऊ अतिशय सुसंस्कृतपणे आपली सेवा केल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही तुम्हाला देतो आणि माझी दोन शब्द.